मित्र हो, पाऊस पडला. पावसाबरोबर ही डाळिंबाची चं झाडही आता बहरू लागलं आहे आणि सुंदर अशा या कळ्या लागलेल्या आहेत आणि काही दिवसातच याला डाळिंबही येणार आहे. हे एक विशेष आहे. आणि निसर्गा एवढं जगामध्ये त्याग कोणाचाही नाही. मनुष्य हा स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी, स्वतःचं मी पण दाखवण्यासाठी बराचसा थाट करतो. स्वतःचं महत्त्व वाढविण्यासाठी अहंकारवाणीनं बऱ्याच कथा, कीर्तन, प्रवचन सांगतो. ही मानवीय स्वभावाची विशेषता आहे. त्यापेक्षा हा निसर्ग निरामय आहे आणि प्रसन्नता देतो. जेव्हा हे फळं येतात तेव्हा गोडवा, रसाळता आणि मनाला आनंद देऊन जातात. हे एक विशेष, हे लक्षात घ्यायसारखं आहे. पहा, ह्या फुलाबरोबर नंतर काहीच दिवसामध्ये फळ पाठीमागं लागेल आणि तो गोडवा, तो आनंद शब्दात नाही, भावनेत नाही. खरंच निसर्गा एवढं दुसरं समाधान नाही. मानवीय मनाला ते एक प्रसन्नता देतं, आनंद देतो, जगण्यात सात्विकता देतो.